जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे आणि प्रिंटमध्ये प्रिंटमध्ये फोटोमध्ये
पवारांच्या नादाला लागू नको. पवार तुझ्या आवाक्याबाहेरचा विषय आहे, त्यामुळं बोलत असताना लायकी पाहून याच्यापुढे तू बोलावं.
एक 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 अजितदादा माझ्या मागं लागले, पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. मरीन ड्राईव्हला काम केले. जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे आणि प्रिंटमध्ये प्रिंटमध्ये फोटोमध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं, कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा. तर एक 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 पत्ते अजून तीन पत्त्यामधले तिन्ही शाबूत ठेवलेत मी. मग एक एक काढेल मी, हा, आणि मग बघू माझ्या.
Continue on National Highway forty-eight for three kilometers.
चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड जिल्ह्यातील निलंबित पोलीस अधिकारी मानसिक रुग्ण रणजित कासले यांनी काल फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, युवा नेते जयदादा पवार यांचा नामोल्लेख केला. बीड जिल्ह्याच्या घटनेशी जयदादाचा कुठलाही संबंध नसताना जाणीवपूर्वक प्रसिद्धीसाठी रणजित कासलेने त्यांचा नामोल्लेख केला. रणजित कासले, तू केलेल्या आरोपाला आम्ही कुठेही घाबरत नाही. तुला जशास तसं उत्तर देण्याची तयारी आमची सुद्धा आहे, परंतु एक गोष्ट तू लक्षात ठेव, याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाच्या कुठल्याही नेत्यावरती तू जर विनाकारण प्रसिद्धीसाठी आरोप केले तर तुला प्रसाद देण्याची जबाबदारी आमची. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं तू जिथं कुठं भेटशील तिथं तुझा मान आणि सन्मान करण्याची जबाबदारी आमची. ह्याच्या पुढे राष्ट्रवादीच्या नादाला लागू नको, पवारांच्या नादाला लागू नको. पवार तुझ्या आवाक्याबाहेरचा विषय आहे, त्यामुळं बोलत असताना लायकी पाहून याच्यापुढे तू बोलावं, हेच मी तुला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.